अवैध वाळू वाहतुकीचा आणखी एक बळी गेलाय. वाळू वाहून नेणाऱ्या टिपरच्या धडकेमध्ये एक तरुण ठार झालेला आहे. आसलगावच्या टाकळी खाती फाट्यावरची ही घटना आहे. अज्ञात फरार टिपर चालकाचा शोध सध्या घेतला जातोय. Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद या तालुक्यामध्ये आसलगाव इथल्या बावीस वर्षीय तरुणाची टिपरचा धडक लागून त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्यावेळेला तो टिपर चालक सुद्धा फरार झालेला आहे. सध्या त्या टिपर चालकाचा शोध घेतला जातोय, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदी पात्रातून दररोज शेकडो वाहनं अवैध वाळू वाहतूक रात्रीच्या दरम्यान करत असतात आणि ही अतिशय वेगानं हा वाहनं धावत असतात. या अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभाग कारवाई करत नाही, तसंच वाहनांच्या वेगावर पोलीस विभा-, विभाग लगाम सुद्धा लावत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटना होत आहेत.
Zee twenty-four Taas.